मी गॅस भराय पाठवला होता हो आवेला. म्हणजे सकाळपासून चहा नाही काय नाही, आपला आंघोळ पांघोळ करून बसलो. तर मी काय त्याला म्हणलं की अरे चहा प्यायल्याशिवाय म्हणलं मला जमत नाही, नाही तर माझं लय डोकं दुखतं. तर भावा बहिणीकडून दुसऱ्याकडून मी पैसे उसणं घेतलं होतं 1000 रुपये. तर मला एवढं पण आवी म्हणला की तू कसं देणार? तर मी काय म्हणलं, अरे मी काम केल्याच्या नंतर देणार. तर ते मला काय म्हणला, ती मागाय आल्या मग. तर म्हणलं येऊ दे आली तर मी सांगितलंय त्यांना की मी काम केल्यावर तुमचं आणून देईन. आणि भावा बहिणीनं मी एवढं पण आवीला म्हणत होती की माझी 5 दिवसाची कथा आहे. म्हणलं 5 दिवस भरलं की म्हणलं त्या दोघीचं बी मी 500-500 रुपये देऊन टाकेन, असं बोललोय भावा बहिणींनो आम्ही. आणि मी एवढं बी काय म्हणलं की आवी कसा रे म्हणलं तू गॅस नेणार? म्हणलं इरेवारे तुझ्या जोडीला कोणी पण असतं, म्हणलं गॅसची टाकी धरा न्या जा कुणाला तरी, म्हणजे मला पण काळजी नाही वाटणार. तर भावा बहिणींनो टाकी नीट बांधली का, ही केली का, टाकी नीट बांधू लागली त्याला दोरीनं ह्याने. भावा बहिणीनं मी इथं विचार करत बसली की एका 11 वाजता पोरगं गेल्याला अजून कसं येईना या. तर म्हणलं बाया आवीला कुठं बी लावलं की आवी उशीरच लावतो. तर भावा बहिणीनं मला कसं वाटलं की तिकडं गर्दी असेल लय, मग होत असेल, झालं असेल उशीर. म्हणजे ह्या चिंता म्हणजे त्याचा विचारच करत भावा बहिणीनं मी बसली होती. तितक्यात आपलं इथं चुलत दिराचं मुलगा आलं. मला म्हणलं आवीला गाडीनं धडकावलंय. भावा बहिणीनं खालतं वरतं मला कळा काय करून काय नाही मला झालं, कुठं जावं कुठं नाही. मी ते मला म्हणतंय की रडू नका नाणे, तुम्ही रडू नका, आवीला नाही काय झालं. तर भावा बहिणीनं काय झालं असं कळालं तर आईच्या काळजाला किती धक्का बसतो. भावा बहिणीनं गाडी सुद्धा इथं कुणाची नाही, साऱ्या वाटाने चालत पळत गेली. आवीला बघेन असं मला झालं भावा बहिणीनं. तरी आवी सारखं लक्ष असतं माझं बारक्या पोरावाने. भावा बहिणीनं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते ना, पण ते गेलता गॅस घेऊन तरी मी चिंततच होती, काळजीतच होती की का उशीर लागलाय, कसा आहे ना. तर भावा बहिणीनं साऱ्या वाटने मी पळतीय, एक सुद्धा गाडी थांबवाना, साऱ्या वाटने रडत आरडत ओरडत पळती. हे मला माणसं म्हणतात का रडताय? तर म्हणलं असं असं झालंय. तरी भावा बहिणींनो गाडी थांबत्यात, मला कुणी सुद्धा गाडी नाही. मला झालं की कवा आम्हीचं तोंड बघीन किती लागलंय किती नाही. पण भावा बहिणीनं तुमच्या आशीर्वादाने नाही अविला नाही लागलं. तेव्हा माझ्या मला सगळी सांगायची की त्याला बघाय गेलेली.
म्हणले दवाखान्यात त्याला नेला, हे केला. भावा बहिणीनं दवाखान्यात नेल्याच्या नंतर म्हणल्याच्या नंतर मला काल तर तर कळाना काय जरा. तर भावा बहिणीनं चहा सुद्धा नाही म्हणलं, त्याने टाके भरून आणल्या, चहा करून प्यावा, हे करावा, तेव्हा काहीच दुखणं माझ्या पुढं वाढवून ठेवलं भावा बहिणीनं. म्हणजे गरिबाच्याच मागे देव लागतो, काय करायचं. म्हणलं कळशी भरून आणावी. ते आल्याच्या नंतर म्हणलं कळशी भरून आणेन ताज्या पाण्याची द्यावी पूजे, तेव्हा का देव असं वाढवून ठेवतोय माझ्या पुढं भावा बहिणीनं. म्हणजे सारखं सारखं विचारा डोकं माझं असून सुद्धा सारखा असा त्रास आहे. तर भावा बहिणीनं साऱ्या वाटाने मी पळती रडती पळती रडती डायरेक्ट मी दवाखाना गाठला, चालत गेली साऱ्या वाटाने पळत. ही पहिलं म्हणलं मला बघू द्या किती लागलंय किती नाही. तर भावा बहिणीनं एवढं नाही लागलं देवाच्या कृपेनं, तुमच्या आशीर्वादाने. सारखं का असं आहे टेन्शन टेन्शन मला, काय करून काय नाही. तर का आताच येऊन बसली भावा बहिणीनं, साऱ्या वाटाने पळते पळते. आता मरणाचाच माझा गुडघा दुखायला लागला, मला आलाय का गेलाय सुद्धा येत नाही. तेव्हा का धुणंही मुरू घातलं, म्हणलं धुणं धुवावं. तर ते आमच्या दिराचं पोरगं म्हणलं की आवीचं असं असं झालंय ना, आणि त्याला धरू धरू मी वरडायला लागली, लय लागलं का व, लय असं झालंय का व, काय झालंय. तर भावा बहिणीनं माझ्या मनात एक एक यायचं की असं काय दुसरीकडे करलंय, म्हणजे खरं सांगत नाही ती. काय जरी झालेलं असलं की मोठं जरी काय झालेलं असलं तरी चांगलं आहे म्हणतात. म्हणून भावा बहिणीनं माझा जीव उडून गेला, उडून. काय करून काय नाही झालं मला. तोंड जोडू जोडू घेतलं, म्हणलं नसतं लावलं त्याला तरी बरं झालं असतं. भावा बहिणींनो लय आक्रोश आक्रोश माझ्या जीवाचा करून घेतला. कुठवर देव मला आक्रोश आक्रोश करून गेला भावा बहिणींनो. आपलं बोळं चोळं म्हणून एवढं हिवत नाही, कुठलं बी हँडल करा येत नाही भावा बहिणीनं. म्हणून माझा पदूर माझा आसरा त्याच्या पाठूची आहे. भावा बहिणीनं दुसऱ्या पोरांनी गॅसची टाकी, त्याचं पुस्तक कोणीकडे पडलेलं, टाकी कोणाकडे गेलेली. मग इथनं पोरं गेली बघा, मला म्हणले नाणे नका रडू, नका काळजी करू, नाही आवीला लय लागलं, तुम्हाला बोलायला लावू का आवीला. तरी भावा बहिणीनं मला काही विश्वास आला नाही. मी पळत चालत गेली, चालत म्हणलं मी चालत जाईन, पण त्याला बघितल्याशिवाय म्हणलं मला नाही बरं वाटणार. तेव्हा का भावा बहिणीनं टाकी बी आणून तिथं फेकली, जोडली बी नाही.
म्हणलं नको जोडायला, कोणाला तरी चांगल्या शहाण्या माणसाला आणून जोडून घेईन माझे मी आणि मग करीन काय बी. नाही तर राहिलं राहिलं. परत भावा बहिणींना असं जीवाला वाटायला लागलं की उपाशी राहिल्याला बरं झालं असतं, पण नसतं लावलं तरी बरं झालं असतं. इतकं भावा बहिणीनं जीवाला लावून लावून मी घेतलं. सगळे माणसं म्हणायला लागली, नका विचार रडू, कशाला रडताय, आधी नीट बघा हे वा. पण भावा बहिणीनं किती बी काय केलं तरी माणसाचं ढण होतं असं एका एकी कळाल्यावर. कुणाचं सुद्धा खरं वाटत नाही जीवाला. एक एक मनात येतं, एक एक ध्यानात येतं, काय बी येतं. भावा बहिणीनं आपण काय बी बघतो, रोड वाहन, आपण किती बी नीट गाडी चालवली, आपण किती बी नीट ही केलं, आपण नीट एका साईडनं भेदभेद चाललो ही तरी दुसरी अंगावर येतात भावा बहिणीनं. पण आता हा काय म्हणतोय की आई तू माझ्यावर रागावशील, ही होशील, पण माझी चुकी काहीच नव्हती. मी टाकी घेतली, टाकी चांगली बांधली गाडीला आणि म्हणला असा त्या दुकानापासून असा क्रॉस केला आणि मला मी निघालो. तर मला एक सुद्धा गाड्या गाई नव्हती मी वळायच्या वेळेस. पण मला ती पोरगं लई येगाने आलं म्हणला आणि मला मागणं धडाकलं, मागणं धडाकलं असं म्हणला मग पडलो पडला. तर भावा बहिणीनं त्याचे कपडेसुद्धा सगळे फाटले ती आणि जे हात पायला सवाळा होता तेच हात सवाळा आहे आणि बोटं बी सवाळल्यात भावा बहिणींनो. तर आता आणि तर त्याला काय म्हणलं की लई याच्यातनं तो सारखा वाचला बाबा. तर ते म्हणला गाय आता माझी सध्या काहीच चुकी नव्हती, ती पोरगं येऊनच मला धडाकलं आणि म्हणला अंगावर माझ्या गाडी पडली, टाकी कुणाकड, ती गॅसचं पुस्ता कुणाकड ही. मग मला तिथं दुकानापाशी माणसं होती, मग त्यांनी माझ्या अंगावर म्हणलं मोठ्या गाड्या ह्या आल्या असत्या तर कसं झालं असतं र बाबा. तर त्याला काय म्हणलं भावा बहिणीनं, जाऊ दे आपल्याला, तुला सारखंच असंही होतंय काय बी होतंय, तर आपल्याला गाडीच नको, गाडीच चालवू नको तू, आपलं पाय पाय जायचं पाय पाय यायचं, नकोच गाडी, माझ्या बी देवाला त्रास नको आणि तू कुठं गेला तरी मला बी घुकणी नको, जाऊ दे मरू दे तिकडं गाडी. म्हणलं आपलं पहिल्यासारखं राहायचं, कामधंदा करायचा, खायचं, पाय पाय चालायचं, तेवढाच व्यायाम बी होतोय आणि हे बी होतोय. ही गाडी म्हणल्याच्या नंतर भावा बहिणीला लय अवघड होतं या आणि माणूस आयदाड बनतं, मग माणूस चालतच नाही, असं असतं भावा बहिणींनो. पण लाखो प्रयत्न मी करते, सगळं सांगते लगा जीव राखून ही लय कुठं बी पळायचं नाही, कुठं बी जायचं नाही. पण भावा बहिणीनं आज म्हणजे त्याची चुकी नव्हती बघा.
आज ते गॅसची टाकी आणाय गेलता पोटाला करून खायला. आणि त्याला कामाला जायचं होतं भावा बहिणीनं, पण गॅसची टाकी नाही, स्वयंपाकही केला नाही म्हणून मग म्हणलं आजच्या दिवस राहतो. कोण आहे म्हणला गॅसची टाकी भरून आणून देईल, मग मी टाकी आणतो आणि उद्यापासून कामाला जातो. तर भावा बहिणींना आपण चुलीवर जरी स्वयंपाक हे करायचा म्हणलं, आपण काय जहागीरदार आहे का, चुलीवर पण आपण स्वयंपाक करू शकतोय. पण इकडं पाऊस येतोय, ही होतोय, लगेच सारं गबाळ घरात आणायचं, परत न्यायचं, सारखी झिमझिम येते, ही होते. आणि ती चूल ना भावा बहिणीनं पत्र्याखाली आहे, ते पत्र्याचं पाणी पडलं की लगेच चूल इजते. म्हणून मी काय त्याला म्हणलं की नाहीच करत मी, जाऊ दे म्हणलं, पाऊस बी येतोय. ते म्हणलं चुलीत पाणी पडतंय आणि म्हणलं चूल इजल किती बी पेटावलं तर, आणि म्हणलं तव्यात पाणी पडल नुसतं चर चर वाजल. तर म्हणलं राहू दे, मग आपण ही काम कर आज, मग उद्यापासून जा. अरे का भावा बहिणीनं ह्यो कुटाणा वाढवून बसला, काय करायचं? असा नीट झालं की असंच होतोय वैताग वाढे डोक्याला माझ्या. माझ्या तर मरणाचं डोकं नाही दुखतंय भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचं. काय जवळ आहे बाबा लिमगाव, साऱ्या रस्त्याने पळत गेली. म्हणजे मोठ्या दवाखान्यात त्याला ॲडमिट केलाय. आता म्हणलं जाऊ कसं काय कसं, कुठल्या दवाखान्याचं नाव तरी म्हणलं मला सांगा की मी जाते तशीच. भावा बहिणीनं लय पळत गेलती मी. तर आता माझा गुडघा पण लय दुखतोय, हाला यायला.